ठाण्यातील रोशनी शिंदेंना झालेल्या मारहाणीनंतर ठाण्यात राजकीय कल्ला. ठाकरेंनी घेतली रोशनी शिंदेंची भेट, तर शिवसेनेच्या तक्रारीनंतर रोशनीवर गुन्हा दाखल.
एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे. अत्यंत लाचार.
फडणवीस हे गृहमंत्री नव्हे तर गुंडमंत्री, तर गृहमंत्र्यांनी तातडीनं राजीनामा द्यावा. पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल.
अडीच वर्षाचा त्यांचा कारभार बघितल्यानंतर नेमकं फडतूस कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
फडतूस कोण हे महाराष्ट्राला माहिती, घरी बसणाऱ्यांनी राजकारण शिकू नये. devendra fadnavis आंचा उद्धव ठाकरेंना जोरदार टोला. संजय राऊतांचं पुन्हा एकदा फडणवीसांना पत्र, कुल सोमय्या आणि भुसेंवर निशाणा. संजय राऊतांना भेटणारे राहुल गांधी दोन वर्षापासून भेटत नाहीत. आशिष देशमुखांचा काँग्रेसला घरचा आहेर. राहुरी शेतमजुरांच्या डोळ्यातून अळी निघण्याचा विचित्र प्रकार, तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना न घाबरण्याचं आवाहन. संभाजीनगरच्या परीक्षा केंद्रांवर पाचशे रुपयात पुन्हा द्या परीक्षेचा पेपर. सकाळी लिहिलेली उत्तरपत्रिका पुन्हा लिहिण्यासाठी संध्याकाळी विद्यार्थ्यांच्या हातात. मराठवाडा विद्यापीठाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न ऐरणीवर. नक्षलवाद्यांकडून अत्याधुनिक टॅब आणि लॅपटॉपचा वापर. गडचिरोलीत नक्षलवाद्यांचा कॅम्प उद्ध्वस्त केल्यानंतर पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती उघड. पुन्हा एकदा पेट्रोल डिझेल दरवाढीचा भडका उडण्याची शक्यता. तेलाच्या उत्पादनात कपात करण्याच्या ओपेकच्या निर्णयानं दरवाढीचे संकेत.